म्हणून तुम्हाला सांगतोय, भेटायला आलेल्या नेत्याच्या गाड्या अडवू नका, मूर्खपणा करू नका. त्या हरामखोराचं ऐकून महायुतीचे लोक, महाविकास आघाडीचे लोक आपल्याला भेटायला यायचं तर तुम्ही अडल्यामुळे येणार नाही. तो विचित्र माणूस आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्या नेत्याला अडू नका, शहाणे व्हा. आडीनाराला तंगडे धरून वाढा. तू कुणाच्या पोटचा आहे नेमका सांग मला, भाजपच्या पोटचा आहे का मराठ्याच्या पोटचा आहे? तुम्हाला काय रोग आले का गाडी आडीनाकडे जायला? कशामुळे आडीतो म्हणून? तुला काय ताण आहे? तुला काय डिझेल दिलं त्यांना? कुणी नेत्याला अडवायला गेला ना त्याला धरून ओढून आणा, त्याला फक्त मायापुढं आणा. तुम्ही काय कामाचे मग ते गाडी आली तुम्ही म्हणजे आपण एवढे मोठे असून ते दोन तीन जण भारी भरायला लागले. देवेंद्र फडणवीसने पाठीले, त्याला तेच वाटतंय आपल्या लोकांनी गाड्या नेत्याच्या आडावं, मग नेते यांच्याकडे जाऊ नये, आणि तुम्ही तेच काम करायला. काय डोकं वापरता राव तुम्ही इतक्या लांब येऊन पाचशे किलोमीटर. आपल्याकडे भाजपचा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेचा नेता येऊ नये, ती ते स्वप्न बघतोय आणि त्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण करायला लागले. लोकांना आले की लोक इकडे येणार नाही, झालं त्याचं स्वप्न साकार. तो आपल्याला जेवण देणाऱ्याला फोन करून सांगतो, तुम्ही काय आज जेवण देता? त्यांनी लालबागच्या राजाचं जेवण बंद केलं आपल्या लोकांचं. आता गाड्या अडवायला, त्याला वाटतं मराठीचे लोक कदरून माघारी गेले पाहिजे.